सुरेश धस जे बोलून गेले त्याची रीतसर तक्रार महिला आयोगाकडे करण्यात आली आहे. पण त्याच्या जोडीला प्राजक्ता माळीनं करुणा मुंडे यांचीही कान उघडणी केली आहे. अभिनेत्री प्राजक्ता माळी आणि राजकीय नेता धनंजय मुंडे यांच्याबद्दल पहिलं वादग्रस्त वक्तव्य समाज माध्यमात केलं ते वादग्रस्त वक्तव्य करुणा मुंडे यांनी केलं. मंत्री धनंजय मुंडे आणि करुणा यांचं नातं वादामध्ये असतानाच त्याचा संदर्भ घेत सुरेश धस बोलून गेलेत. प्राजक्ता माळीनं करुणा मुंडे यांनाही कायदेशीर नोटीस बजावली आहे.
और आपके पैसों से, जनता के पैसों से क्या करता है? सिर्फ प्राजक्ता माली जैसी लड़कियों का, स्वाति शिरोडकर, मोनिका, लता टेपी ऐसी लड़कियों के घर भरते हैं।
करुणाताईंना सुद्धा विनंती करू इच्छिते आणि हे सांगू इच्छिते की तुम्ही स्वतः एक महिला आहात. तुम्हाला महिलांना होणारा त्रास तुम्ही समजू शकता. या पुरुष प्रधान संस्कृतीमध्ये जर महिलाच महिलांच्या पाठीशी उभ्या नाही राहिल्या आणि चिखलफेक करत राहिल्या तर कसं होणार? मी तुला मी सांगू इच्छिते की तुम्हाला जी माझ्या माहि- बद्दलची माहिती मिळाली आहे ती अत्यंत चुकीची आहे. तुमच्या माहितीचा जो स्रोत आहे तो चुकीचा आहे करुणाताई. आणि I am sure की इथून पुढे तुम्ही कुठल्याही गोष्टीची खातरजमा केल्याशिवाय, शहानिशा केल्याशिवाय तुम्ही असं वक्तव्य करणार नाही.